नमस्कार मित्रांनो, सर्वांनाच शुभ सकाळ. आपला दिवस आनंद आनंदात जावो. मित्रांनो, खरंच काल तेजानं तेजाप्रेमी असतील, विठ्ठल प्रेमी असतील, सर्वांनाच खुश करून टाकले. काय निकाल घेतला मित्रांनो. काल तेजानं गारवडीच्या मैदानात निष्णाय केसरीचा एक नंबरचा मानकरी झाला आहे आणि हे गारवडीचं मैदान तेजानंच गाजवलं आहे. असं हे भव्य दिवस कालचं मैदान पार पडलं, तेजा एक नंबरचा मानकर झाला. मित्रांनो, आज असंच एक भ भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे, भैरवनाथ केसरी, भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदान मित्रांनो तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो, मा माझ्या माहितीनुसार तेजा सव्वीस तारखेला पाहणार होता एका मैदानात, पण मित्रांनो तेजा कालच पळाला म्हणताना आज सलग दुसऱ्या दिवशी पळेल का? आपण जर पाहिलं तर तेजा सात ते आठ दिवसाच्या गॅपनेच पळतोय, मग आजच्या मैदानात पळेल का? तर मित्रांनो मा माझ्या माहितीनुसार आता कालच पळाला म्हणताना आज तेजा नाही पाहणार, तरीसुद्धा तशी काय अपडेट आलीच तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, तेजानं काल एक नंबर केला त्याबद्दल विठ्ठल असतील, तेजा असतील आणि मित्रांनो दिवाण्या एक नंबर तेजाची आणि गाडी दिवाण्याची गाडी पळाली आणि सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांची एक इच्छा आहे की हीच गाडी कोरेगावला जशी तशी पळावी. बघूया तेजाचा पायरा कोण कोरेगावला, याच्यावरती सुद्धा व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.